नैसर्गिक पद्धतीने कुक्कुटपालन म्हणजे काय? तर इथे बघा तुम्ही की हा शेवग्याचा पाळा आहे. आमच्याकडे त्याला शेगट म्हणतात. ज्या लांब शेंगा येतात शेकटाच्या, त्या औषधी असतात. आपण रोज किंवा आठवड्यातून तीन वेळा या आमच्या पिल्लांना शेकटाचा पाळा असा टांगलेला असतो आणि ती पाला खातात. म्हणजे एका बाजूला बघा तुम्ही खाद्य ठेवलेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे, तिथे न जाता ती शेकटाचा पाळा अगदी आवडीने खातात. म्हणजे आपण त्यांना जिथे जिथे आपण जर बघू तर प्रत्येक ठिकाणी हा शेकटाचा पाळा हा बांधलेला आहे आणि त्याच्या भोवती ही पिल्लं जमलेली आहेत. पूर्ण या शेडमध्ये जी छोटी पिल्लं आहेत या छोट्या पिल्लांसाठी आपण इथे शेवग्याचा पाळा बांधलेला आहे आणि शेवग्याचा पाळा हे खाऊन हेल्दी होतात. म्हणजे शेवग्याचा जो पाळा आहे तो पूर्ण शेडमध्ये तुम्हाला दिसेल. रोज त्यांना आम्ही हा पाळा बांधतोय आणि त्याच्यानंतर त्यांचे जे आरोग्य असतं ते हेल्दी राहतं. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर इथे आम्ही असा वरती एक दोरी बांधलेली आहे आणि त्या दोरीला हा शेकटाचा पाळा, शेवग्याचा पाळा जो आहे तो बांधलेला आहे. आणि प्रत्येक खाद्याच्या भांड्याजवळ, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर खाद्याच्या भांड्याजवळ गर्दी कमी आहे आणि शेकटाच्या पाळाजवळ गर्दी कमी आहे. ही सकाळची वेळ आहे, म्हणजे सकाळी सूर्यप्रकाश, कोवळा सूर्यप्रकाश जो आत आलेला आहे आणि त्याचबरोबर ते शेवग्याचा पाळा खात आहेत. पूर्ण शेडमध्ये जर आपण बघितलं तर ते तुम्हाला दिसेल की शेवग्याचा पाळा खात. म्हणजे हा जो शेवग्याचा पाळा आहे हा त्यांना औषधी असतो आणि त्याचबरोबर तो अगदी बऱ्यापैकी तो हेल्दी राहतो. म्हणजे इथली जर पिल्लं आपण जर बघितली तर ती बऱ्यापैकी हेल्दी आहेत आणि हेल्दी म्हणजे निरोगी त्यांना राहायचं असेल तर त्यांना रासायनिक औषधं देण्यापेक्षा किंवा इतर उपचार करण्यापेक्षा आपण जर शेकट्याचा पाळा असेल, पालक असेल, म्हणजे आम्ही पपई कापून त्यांना टाकतो. पपई जे कच्ची पपई असते किंवा पिकलेली पपई असते ती ते बऱ्यापैकी खातात. त्याचबरोबर कोबी असते, कोबी खातात. त्याच्याचबरोबर इतर ज्या पालेभाज्या असतात त्या त्या सगळ्या ते खातात. म्हणजे नैसर्गिक पद्धतीने त्यांची वाढ जर आपल्याला करायची असेल तर निसर्गाचं जे आहे ते खाद्य त्यांना दिलं पाहिजे. अगदीच आपण नेहमी बघतो की आपल्याला जे कंपनीमधून जे फीड येतं ते जर फीड आपण देत बसलो तर ते कंपनीतलं फीड त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे घटक मिसळलेले असतात आणि त्याच्यामध्ये रसायन असतात आणि म्हणून ते थोडंफार दिलं तर चालतं, पण जास्त प्रमाणामध्ये आपण जर निसर्गाकडून ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत त्या जर आपण पिल्लांना दिल्या तर पिल्लं त्यांची वाढ ही अगदी निरोगी राहते. म्हणजे आमच्या या शेडमध्ये जर आपण जर बघितलं तर जेवढी पिल्ली आहेत म्हणजे त्याची मर जी आहे ती खूप कमी आहे. म्हणजे अगदी दीड ते दोन टक्का आत्तापर्यंत मर ही झालेली आहे. हे अठरा दिवसाची पिल्लं आहेत आणि अठरा दिवसामध्ये त्यांची मर आहे ही एक ते दीड टक्क्याच्या आसपासच आहे.
म्हणून त्यांना जर निरोगी ठेवायचं असेल आणि चांगल्या प्रकारे त्यांचं जर व्यवस्थापन करायचं असेल तर आपल्याला शेवग्याचा पाळा हा देणं किंवा निंबारचा पाळा आम्ही काही ठिकाणी लावलेला आहे, तर निंबारचा पाळा जो असतो तोही खूप चांगला इफेक्टिव्ह असतो. किंवा इतर आपण काही गवत अशी आहेत की ती गवतही जर ठेवलं तर ते गवतही बऱ्यापैकी ते खातात. म्हणून ज्यांना खाद्याचा खर्च वाचवायचा आहे आणि आपली पोल्ट्री निरोगी ठेवायची आहे, म्हणजे आम्ही अगदी मोठ्या कोंबड्यांच्या पोल्ट्रीमध्येही हे शेवग्याचे पाळे बांधतोय, निंबारचे पाळे बांधतोय किंवा बऱ्याचशा वेळेस कोंबड्या एकमेकांना चोचा मारतात, त्या चोचा मारण्याऐवजी त्या ह्या पाल्याला चोचा मारत राहतात आणि साधारण तासाभरामध्ये ह्या सगळा पाळा हे संपवते. म्हणजे प्रत्येकाच्या पोटामध्ये एक औषधी वनस्पती जाते आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर आजारांचं प्रमाण जे आहे हे कमी होतं.